नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेमध्ये आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता दरवाजाची बेल वाजते, त्यामुळे मुक्ता दरवाजा उघडते तर मिहीर आलेला असतो. त्याला बघून ती आत ये असं म्हणते, पण तू 2 मिनिटं बस, मी लगेचच दिवा लावून येते. तर तेव्हा मात्र तो सांगू लागतो, थांब ना जरा, मी काय सांगतोय ते ऐक. आणि तो आता अभिषेकबद्दल ज्या गोष्टी त्याला माहिती झालेल्या असतात त्या तो मुक्ताला सांगू लागतो. तेवढ्यातच तो जोरात बोलणार इतक्यातच तो म्हणतो, मुक्ता म्हणू लागते, अगं थांब जरा, आपण इथेच बसून बोलूया. असं म्हटल्यावर मात्र आता दोघेही तिथेच बसतात आणि त्यानंतर बोलू लागतात. तेव्हा मात्र मुक्ता सांगू लागते की बोल आता तुला काय बोलायचं होतं. आता मिहीर मात्र त्याला जे काही माहिती होतं ते सगळ्या चांगल्या गोष्टी सांगू लागतो. त्यानंतर तो म्हणतो, मी त्याच्या इथल्या पानवाल्याकडे पण गेलो होतो. तर मुक्ता म्हणते, अरे पानवाल्याकडे जायची काय गरज होती, तिथे काय एवढं खास होतं? तर तेव्हा तो म्हणतो, अरे पानवाल्याला तर माहिती पण नाही अभिषेक कोण आहे. तर मग मुक्ता म्हणते, बघ त्याला माहिती तरी आहे का, मग कशाला गेला तू? मग तो म्हणतो, अगं मुक्ता वहिनी तुला कळलंच नाही मला काय म्हणायचं आहे ते. पानवाल्याला माहिती नाही म्हणजे सिगरेट, दारू, पान ह्या गोष्टीचा त्याचा काही संबंधच नाही हे कळलं ना. तेव्हा मात्र मुक्ताला आनंद होतो आणि मुक्ता म्हणते, करेक्ट, तू खूप हुशार आहे. आणि असं म्हटल्यावर आता ती म्हणते, ठीक आहे तू ये आत, मी जरा देवापुढे दिवा लावून येते. आणि मुक्ता मात्र देवापुढे दिवा लावते आणि देवाचे नमस्कार करून आभारही मानते. इकडे मात्र मिहीर हॉलमध्ये येतो आणि तेवढ्यात कोमल येते. कोमल त्याला बघून हसते. तेव्हा मात्र ती काय चाललं आहे विचारू लागतो. तेव्हा ती उत्तर देते, काय चाललं आहे म्हणजे, आणि हसते. तेव्हा मिहीर म्हणतो, काय वहिनी हिला नुसतं काय चाललंय विचारलं तरी एवढी का लाजते? तर मात्र आता कोमल त्याला जाऊन एक फटका देते आणि वहिनी बघ ना गं, हा कसा मला चिडवत आहे, याचं लग्न झाल्यावर ना मी सुद्धा याला असंच चिडवणार आहे. आणि मुक्ता मात्र तिथे उभी राहून दोघांकडे बघून हसू लागते. त्यानंतर तिने देवापुढे दिवा लावल्यावर हात जोडते, देवाला प्रार्थना करते की देवा, मला आज सगळी चांगली बातमी मिळालेली आहे. खरंच हा मुलगा जर चांगला असेल तर हरकत नाही, पण काय माहिती मला माझे गट फिलिंग सांगत आहे की हा मुलगा चांगला नाही, असं का होत आहे? तुम्हीच मला काहीतरी सांगा. असं म्हणून ती हात जोडून उभी असते. इकडे दरवाजाची बेल वाजते म्हणून कोमल दरवाजा उघडायला जाते तर तिथे अभिषेक आलेला असतो. अभिषेककडे कोमल बघतच राहते. तेव्हा तो पुन्हा हाय करतो आणि कोमल म्हणते, हो या ना आतमध्ये या. आणि असं म्हणून ती त्याला आत घेते. जेव्हा अभिषेक घरामध्ये पाऊल ठेवतो तेव्हा मात्र मुक्ताने लावलेला दिवा हा विझवून जातो.
अभिषेक घरात आल्यावर मात्र तिथे मिहीर बसलेला असतो आणि मिहीर बसल्यावर तोही त्याला हाय हॅलो करतो. त्यानंतर बसा इथे आणि असं सांगून कोमल म्हणते, मी बाकीच्या घरातल्यांना बोलवून आणते. एक एक करून मात्र सगळे घरातले येतात. तेव्हा आता मुक्ताला लक्षात जातं की कोणीतरी आलं आहे आणि तो अभिषेक आला आहे हेही तिच्या लक्षात येतं. परंतु त्याचा चेहरा काही तिला नीट दिसत नाही. तेवढ्यात मात्र तो मागे वळतो तेव्हा मात्र आता मुक्ताला त्याचा चेहरा बघून खूपच मोठा धक्का बसतो. मुक्ता अक्षरशः देवाकडे बघू लागते तर तेव्हा लगेच खाली तिचं लक्ष जातं तर दिवाही विझलेला आहे. असा कसा हा दिवा अचानक विझला, आत्तापर्यंत तर चालू होता, अशी काळजी तिला मनामध्ये वाटू लागते. इकडे मात्र तो मुलगा सगळ्यांचे आशीर्वाद घेतो, सगळ्यांशी चांगलं बोलतो आणि तिथे बसतो. परंतु मुक्ता म्हणते की ह्या मुलाला मी कुठेतरी पाहिलं आहे, पण ते मला काही आठवत नाही. काही करून ते मला आठवायलाच हवं आणि ह्याच्याकडे बघून तर मला अजिबात चांगली फिलिंग येत नाहीये. कुठं पाहिलंय मी या मुलाला, असं ती सतत आठवू लागते. दुसरीकडे मात्र सावनीसुद्धा येते आणि ती कोमलला सांगते, कोमल तू पाणी दे, मी चहा ठेवते. तेव्हा कोमल होकार देते आणि त्याला पाणी देते आणि त्याच्याकडे बघतच राहते. मात्र सावनी हा सगळा प्रकार बघून मनाशी म्हणते, मला जे हवं आहे ना तेच होतं आहे या घरामध्ये. चालू द्या तुमचं, आता लवकरच मात्र खूपच चांगली न्यूज भेटणार आहे, असं म्हणून ती विचार करू लागते. तेवढ्यातच मुक्ता मात्र तिच्या विचारामध्ये असते आणि सागर तिथे येतो. सागर तिला बोलावतो तेव्हा मुक्ता म्हणते, हो मी येते, पण मला तुमच्याशी बोलायचं आहे. तर सागर म्हणतो, नंतर, आधी अभिषेक आला आहे, चला बाहेर. तर तेव्हा ती येते असं म्हणते. तेवढ्यात इंद्रा मात्र तिला आवाज देते, ये ग मुक्ता. तर तेव्हा ती येते आणि त्यानंतर मात्र अभिषेकला बघताच आता अभिषेकला मात्र काही आठवत नाही, परंतु मुक्ता गेल्यावर त्याला अनेक प्रश्न विचारते, मला असं का वाटतं आहे मी तुम्हाला याआधी पण भेटले आहे? तेव्हा तो म्हणतो, हां मलाही जरा जाणवतं आहे पण लक्षात येत नाहीये. तेव्हा ती विचारू लागते की कुठे भेटलो आहे खरंच नाही सांगता येणार का, म्हणजे तुम्ही काय करतात तर काय, असं एकमेकांची चौकशी करतात. तेव्हा अभिषेक म्हणतो, तुम्ही काय करतात? तेव्हा ती सांगते की मी डॉक्टर आहे. तेव्हा तो म्हणतो, हो मी पण डॉक्टर आहे, कदाचित आपली मीटिंगमध्ये वगैरे किंवा कॉन्फरन्समध्ये वगैरे भेट झाली असेल पण लक्षात येत नसेल. मग मात्र मुक्ता त्याला विचारते, तुमची स्पेशालिटी काय आहे? तेव्हा तो सांगू लागतो, खरं तर मला ऑर्थोमध्ये करायचं होतं पण मी जनरल फिजिशियन आहे. आता हे ऐकल्यावर मात्र ठीक आहे वगैरे म्हणून ती विचारात पडते आणि आता तो म्हणू लागतो, मला असं वाटतं की तुम्हाला बघून तुम्ही नेहमीच असे प्रश्न विचारतात की आज माझा काही इंटरव्ह्यू वगैरे आहे खास? तर तेव्हा इंद्रा म्हणते, नाही इंटरव्ह्यू वगैरे काही खास नाही. तेव्हा मुक्ता म्हणते की नाही असं काही नाही आहे, आज अचानक मी तुम्हाला कुठेतरी पाहिलं आहे पण माझ्या ते लक्षात येत नव्हतं, म्हणून ओळख काढायची म्हणून मी तुम्हाला एवढे प्रश्न विचारले, असे तिच्या मनामध्ये शंका येते. आणि इकडे मात्र तो पुन्हा गप्पा मारू लागतो, पण मुक्ताच्या डोक्यामध्ये तोच विचार सुरू असतो. इकडे सावनी मनाशी म्हणते, आता मला माहिती आहे तुझ्या डोक्यात काय सुरू आहे, पण हरकत नाही, मी माझा प्लॅन सक्सेस करणार.
त्यानंतर मात्र कोमल किचनमध्ये आलेली असते आणि कोमलला बघून सावनी म्हणते, सावनी मी चहा घेऊन जाते, तू एक काम कर, तू आत्ता तुझ्या मुक्ता वहिनीशी बोलून घे. तेव्हा ती म्हणते, आत्ता कशाला? तर तेव्हा सावनी तिला सांगते, हे बघ, मला असं वाटतं आहे की तू तुझ्या मुक्ता वहिनीला सांगायला हवं की तिला मुलगा आवडलेला आहे. तर जर तू तिला सांगितलं, तिला कन्व्हिन्स केलं तर मात्र तुझं लग्न लवकर ठरेल, असं ती कोमलच्या डोक्यात भरवते. तेव्हा तिथून ती चहा घेऊन निघून जाते. इकडे मात्र कोमल मुक्ताला इशारा करते आणि वहिनी जरा इकडे, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे असं म्हटल्यावर मात्र मुक्ताही मी आलेच जरा असं सांगून किचनमध्ये जाते. त्यानंतर आता कोमल मात्र तिच्या खूप कौतुक करू लागते की वहिनी छान आहे ना गं हा मुलगा, आता तरी तुला आवडला का, असं म्हणून अनेक गोष्टी बोलू लागते. इकडे मुक्ता काहीच उत्तर देत नाही. तेव्हा ती म्हणते, काय झालं वहिनी, तू पहिल्यासारखं मोकळी बोलत नाही, तुला आवडला नाही का हा मुलगा? तेव्हा मुक्ता म्हणते, नाही गं राजा, असं काही नाहीये, तुला आवडला ना मग काय हरकत नाही, असं म्हणून ती कोमलला तात्पुरतं शांत करते. परंतु कोमलच्या डोक्यामध्ये सध्या अभिषेकशिवाय दुसरं काहीच नसतं. त्यामुळे पुन्हा ती तिथे जाऊन बसते आणि अभिषेक त्याच त्याच गप्पा मारत असतो. तेव्हा मात्र आता पुन्हा मुक्ता विचार करते की काय माहिती हा मुलगा मला कुठे भेटला आहे, पण स्वामी तुम्ही आता मला आठवून द्या आणि मला आत्ता आठवणं खूप गरजेचं आहे. तर तेव्हा मात्र पोहे करताना अभिषेकला पोह्याचा छान सुगंध येतो म्हणून तो म्हणतो, कमाल पोहे केलेले आहे. आणि जेव्हा कमाल असा शब्द तो जोरात बोलतो तेव्हा मात्र मुक्ताला हा शब्द आठवतो आणि सगळा प्रसंग आता तिच्या डोळ्यासमोर येतो की अभिषेकने कॉलेजमध्ये असताना एका मुलीची किती वाईट प्रकारे छेड काढली होती आणि तिला किती त्रास दिला होता. तेव्हा मुक्ताने त्याची कॉलर पकडून त्याला सरळ केलं होतं. तेव्हा मात्र तरीही तो ॲटिट्यूडमध्ये बोलला होता की मी नाही सरळ होणार, तुम्ही कोण आहात इथे, मी कधी तुम्हाला पाहिलेलं नाही. तेव्हा ती म्हणते की मी इथे लेक्चरसाठी आलेले आहे. आणि तेव्हा तो म्हणतो, हो का, पण मग काय माहिती, तुम्हीही सावध राहा, कदाचित काही दिवसांनी तुमची ओढणी माझ्या हातात असेल. आता हे ऐकल्यावर मात्र मुक्ता सनकन त्याच्या कानाखाली वाजवते आणि त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड करते आणि सांगते की आत्ताच्या आत्ता या मुलीची माफी मागायची आणि कबूल करायचं की यापुढे असं काही होणार नाही, नाहीतर तुला प्रिन्सिपल समोर उभं करेल. आणि आता ती अभिषेककडनं त्या मोबाईलमधनं सगळा त्याचा गुन्हा रेकॉर्ड करून घेते. आणि हा प्रसंग मात्र आता मुक्ताला आठवतो आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकते. आणि आता मुक्ता प्रचंड घाबरून जाते की हा तोच मुलगा आहे आणि ह्याला मी माझ्या कोमलचं आयुष्य खराब करू देणार नाही. ती घाईघाईने त्यांच्यामध्ये जाते आणि स्वातीला म्हणते, स्वातीताई पोहे तयार आहे, तुम्ही प्लेट्समध्ये तेवढे काढून घेता का? तर तेव्हा स्वाती म्हणते, हो हो तुझा. आणि मुक्ता बेडरूममध्ये निघून जाते आणि मोबाईल घेऊन मात्र ती विचारात पडते की मला खरंच आता काही ना काही मार्ग काढायला हवं. इतक्यात ती सागरला फोन लावून रूममध्ये बोलून घेते. तेव्हा आता सावनीला शंका येते. त्यानंतर मात्र ती विचार करते, काही करून मला हा याचा खरा चेहरा सागरसमोर आणायला हवा आणि कोमलचं आयुष्य वाचवायला हवं. पुढील भागात आपण बघणार आहोत की सागर रूममध्ये आल्यावर मुक्ता त्याला विचारू लागते की तुम्हालाही असंच वाटतं आहे का? तेव्हा मात्र सागरचा गैरसमज होतो की मुक्तालाही मुलगा पसंत आहे, म्हणून तो म्हणतो हो आम्हाला सगळ्यांना मुलगा पसंत आहे, तुम्हालाही पसंत आहे ना, आत्ताच आपण लग्न ठरवून टाकू. तेव्हा मात्र मुक्ता सागर थांबा असं सांगते आणि हे लग्न आपल्याला थांबवायला हवं, हा मुलगा आपल्या कोमलसाठी योग्य नाही असं म्हणून ती सागरला ते लग्न थांबवण्यासाठी सांगत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.